छत्रपतींवर निष्ठा, शिवछत्रपतींचा सेवक तेजोमय रुद्र महाराष्ट्र.
आमच्या चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. यावेळी आपल्या सोबत आहे Dhananjay Tirpude. आपण भंडारा जिल्हा महासचिव, काँग्रेसचे महासचिव आहात भंडारा जिल्ह्यामध्ये. आणखी भंडारा पवनी विधानसभा क्षेत्रातून आपण संभावित उमेदवार आहात. सर, आमच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
सर, आम्ही आपल्याकडनं जाणून घेऊ की काय आपल्या जे विधानसभा क्षेत्रामध्ये आपले काय विकासाचे मुद्दे राहणार, काय समीकरण आहे आणि काय व्यूहरचना असेल त्याबद्दल सांगा.
गेल्या पंधरा वर्षामध्ये तीन रेजिम झाल्या महाराष्ट्रामध्ये. भंडारा जिल्हा आणि भंडारा जिल्ह्यामध्ये भंडारा पवनी हे जे क्षेत्र आहे हे अनुसूचित जातीसाठी आरक्षित करण्यात आलेलं आहे आणि यामध्ये आतापर्यंत ज्या काही लोकप्रतिनिधी निवडून आलेले आहेत ते लोकप्रतिनिधींनी आतापर्यंत ज्या पद्धतीनं कामं केलेली आहेत त्या पद्धतीनं अजूनपर्यंत या क्षेत्राचा कुठल्याही प्रकारचा विकास हा झालेला दिसत नाही. आता यामध्ये सर्वात मोठा प्रश्न आहे की गोसेखुर्दचे जे पुनर्वसन आहे त्या पुनर्वसनामध्ये बऱ्याचशा घोटाळे अजूनपर्यंत झालेले आहेत आणि त्यामध्ये त्या घोटाळ्यामध्ये कुठल्याही प्रकारचे न्याय त्या जनतेला मिळालेला नाही. पुनर्वसनामध्ये त्यांना जे मोबदला मिळाला पाहिजे होता तोपर्यंत अजूनपर्यंत मिळालेला नाही. या ठिकाणी फार समस्या अशी आहे की गेल्या लोकसभेमध्ये काँग्रेस पक्षाला खासदार प्रशांत पडोळे यांनी विजय मिळवला आहे. माननीय आमचे नेते महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सन्माननीय नानाभाऊ पटोले यांच्या नेतृत्वात या जिल्ह्यामध्ये काँग्रेस जास्त प्रगती पथावर आहे आणि त्याचाच परिणाम का होईना या भंडारा पवनी विधानसभा क्षेत्रामध्ये साडेबावीस हजार मतांची आघाडी या काँग्रेस पक्षाला मिळालेली आहे. याचंच हे द्योतक आहे की याच्यापूर्वी ज्या लोकप्रतिनिधींनी कामं केलेले आहेत ते कामं करण्यास ते निष्फळ ठरलेले आहेत आणि म्हणून तोच एक ध्यास घेऊन, तोच एक मुद्दा लक्षात घेऊन आम्ही मी स्वतः भंडारा पवनी विधानसभा क्षेत्राचं नेतृत्व करण्यासाठी गेल्या पाच सात वर्षापासून तयारी करत आहे. या ठिकाणी मुख्य समस्या आहे की गोसेखुर्दचं पुनर्वसन आणि त्यांचे त्यांचा ज्या पाण्याची जे वर हे होऊन राहिलं त्या पाण्याची व्यवस्था अजूनपर्यंत झालेली नाही. मागच्याच आता गेल्या एक पंधरा दिवसापूर्वी जो पूर आला त्यामध्ये पवनी तालुक्यामध्ये आसगाव एक ठिकाणी पूर्ण आसगाव गाव हे पूर्ण पाण्याखाली डुबलेलं होतं.
आम्हीच जाऊन त्या ठिकाणी त्या लोकांना मदत केली आणि त्या पुरातून बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. प्रशासनाने सुद्धा या ठिकाणी मदत केली, परंतु लोकप्रतिनिधी म्हणून लोकप्रतिनिधी त्यापर्यंत पोहोचू शकले नाही. या ठिकाणी मूळ समस्या भंडारा जिल्ह्यामध्ये हा आहे किंवा भंडारा पवनी क्षेत्रामध्ये जर आपण बघितलं तर आपल्याला रस्ते, नाले आणि जे आतापर्यंत गटर सिस्टम तयार करण्यात आलेला आहे, ड्रेनेज सिस्टम पूर्ण तयार नाही आहे आणि आतापर्यंत जे गड्डे खोदून ठेवलेले आहेत रस्त्यासाठी किंवा गटर लाईनसाठी, ते गटर लाईनचे गड्डे अजूनपर्यंत पद्धतशीर बुजवणे बुजवण्यात आलेले नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की या ठिकाणी गेल्या पारंपरिक जो धंदा आहे या लोकांचा, पितळ कारखाने या ठिकाणी आहेत. भंडारा जिल्हा हा ब्रांच सिटी म्हणून ओळखला जातो. या ठिकाणी पितळ कारखाने जे आहेत ते बंद झालेले आहेत आणि आज ते जे लोक आहेत त्यांना उपासमारीची पाळी येत आहे, जे कारागीर आहेत त्यांना उपासमारीची पाळी येत आहे. सुशिक्षित बेरोजगारांच्या फार मोठ्या समस्या आहेत. या जिल्ह्यामध्ये महत्वाची आहे एक वैनगंगा नदी आहे जी संपूर्ण जिल्ह्याला तारणहार म्हणून ओळखली जाते. या ठिकाणी ब्रांच म्हणजे रेतीची चोरी इतक्या मोठ्या प्रमाणात होते की प्रशासन आणि नेते लोक किंवा प्रशासनात प्रशासनात अधिकारात बसलेले जे लोक आहेत ते कुठल्याही प्रकारे याच्यावर निर्बंध अजून आणण्याचा प्रयत्न करत नाही. त्यामुळे अशी परिस्थिती निर्माण झाली आहे की आज ज्या लोकांना प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत जे काही घरं आहेत किंवा जे घरकुल बांधत आहेत त्यांना सुद्धा ब्रांच कुठल्याही प्रकारची रेती त्यांना उपलब्ध होत नाही. त्यामुळे त्यांचे घर अजून बांधण्या बांधू शकत नाही. त्यामुळे त्यांना येणारा जो भविष्यातला टप्पा आहे पैशाचा पूर्ण बांधकाम झाल्याशिवाय ते अजूनपर्यंत पंतप्रधान योजनेचे त्यांना पैसे मिळालेले नाही. मग
ते बरेचसे विकास कार्य इथे झालेले नाहीये, विकास काम कामं थांबलेले आहे आणि विद्यमान आमदार काही लक्ष ठेवत नाही आहे आपल्या मतदारसंघामध्ये. तर आपली पुढची काय रणनीती राहणार म्हणून इथे विकास झाला पाहिजे?
या ठिकाणी आतापर्यंत विद्यमान आमदार दोनदा या ठिकाणी निवडून गेलेले आहेत, परंतु त्यांनी हा जो विकास करण्याचा बाऊ केलेला आहे की पाचशे करोड आणले, साडेशे साडेपाचशे करोड आणले, हा करोड जरी ज्यांना करोडचा शब्द जरी असेल परंतु त्यांनी तेवढे करोड आपल्याकडे पहिले जमा केले, त्याच्यानंतरच विकास कामाला सुरुवात केली, परंतु अजूनपर्यंत कुठल्याही प्रकारच्या विकास कामाला सुरुवात केली नाही. त्यांनी स्वतःचे पोट भरण्यासाठी किंवा आपले स्वतःचे धंदे चालू करण्यासाठी याचा उपयोग करून घेतला. जरी मुख्यमंत्री साहेब त्यांच्या जवळचे असले तरी त्याचा गैरफायदा हा फायदा हा जनतेला न करता त्यांनी स्वतःसाठी फायदा करण्याचा प्रयत्न केला असं मला वाटते.
महायुती सरकारने जी आता ही योजना राबवलेली आहे, माझी लाडकी बहीण योजना, याला जनतेतर्फे प्रतिसाद तर मिळत मिळत आहे, परंतु आपण हे बघतो की बदलापूरमध्ये जी नृशंस घटना जी झालेली आहे म्हटलं, त्यामुळे बहिणीच्या कुठेतरी विश्वास डगमगवला आहे. त्यावर आपण काय भाष्य करणार, काय प्रतिक्रिया?
मी एवढंच बंद म्हणेन की महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीने उद्या एक सामूहिक बंद पुकारलेला आहे, त्यामध्ये भंडारा जिल्हा हा समावेश आहे. आताच आमची या ठिकाणी सर्वपक्षीय महाविकास आघाडीची बैठक झाली, त्या बैठकीमध्ये असं ठरलं की उद्या भंडारा बंद भंडारा जिल्हा बंद करण्याचं आवाहन आम्ही जनतेला करणार आहोत.
कारण जरी लाडकी बहीण योजना शासनाने दिली असेल परंतु त्याचा पुरेपूर फायदा हा महिलांना होत नाही आहे. ज्या महिला या ठिकाणी त्याचा उपयोग करून घेण्याचा प्रयत्न करत त्यांच्या खात्यात अजूनपर्यंत पैसा आलेला नाही. आणि शासन ज्या पद्धतीनं बहिणींकडे पाहण्याचा त्यांचा दृष्टिकोन आहे, पैसे देऊन त्यांना लोभित करण्याचा, तसा न करता आज जे अन्याय अत्याचार महिलांवर होत आहेत ते जर रोखण्याचा प्रयत्न करेल तर खरंच आम्ही असं म्हणू की हे प्रशासन त्याला यशस्वी झालेलं आहे महिलांसाठी.
निषेधा स्वरूप आपण बंदचे आवाहन केलेलं आहे म्हटलं, तर कशा प्रकारची तयारी आहे, काय रूपरेषा राहणार त्याबद्दल सांगा.
आम्ही सर्वांना शांततेचं आवाहन केलेलं आहे. शाळा कॉलेजेस आहेत, व्यापारी वर्ग आहे, भाजीपाल्यांचे जे असोसिएशन आहे, किराणा दुकानचे असोसिएशन आहे, कापडा व्यापारी असोसिएशन आहे, ह्या सर्वांशी आम्ही संपर्क केलेला आहे आणि त्यांनी आमच्या बंद करण्याच्या आव्हानाला प्रतिसाद दिलेला आहे. फक्त त्यांचं एवढंच म्हणणं आहे की आताच दोन दिवसापूर्वी भारत बंदचं आवाहन केलं होतं, त्या भारत बंदच्या आव्हानात पुन्हा याच आपण दोन दिवसांनी आवाहन करते तर थोडा शांततेने या ठिकाणी आवाहन करावं आणि आम्ही तुम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद देऊ असं सर्वांनी मान्य केलं आहे.
आपले सतत जनसंपर्क सुरू आहे म्हटलं, भेटीगाठी सुरू आहे, व्यक्तीशी भेट सुरू आहे म्हटलं, किती गाव आता आपण आपले दौरे झालेले आहे आणि पुढचे काय नियोजन आहे त्याबद्दल सांगा.
आता माझ्या जवळपास या विधानसभेमध्ये बहुतेक सर्व दौरे संपलेले आहेत माझे. आता फक्त जे जे मुख्य मुख्य कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, आमचे बूथ कमिटीचे पदाधिकारी आहेत, यांच्याशी चर्चा विनिमय करून पुढील रणनीती कशा पद्धतीनं आखण्याचा आपण प्रयत्न करत आहोत, त्याच्यासाठी माझ्या भेटीगाठी सुरू आहेत.
Bhandara Vidhansabha क्षेत्रामध्ये एकंदर बघितलं बरेचसे उमेदवार आहे, एक रस्ता खेच वातावरण इथे निर्माण झालेलं आहे. तर मला सांगा, पुढे अंतर्गत वाद पण येऊ शकतं, त्याबद्दल आपण काय बोलू शकता?
हे बघा, आतापर्यंत या ठिकाणी पंजा चिन्हावर काँग्रेसचा पंजा चिन्हावर लढलं गेलं नाही. आता पक्षाकडे अकरा लोकांनी मागणी केलेली आहे. पक्षाचा प्लस पॉईंट असा आहे की या ठिकाणी साडेबावीस हजार मताची आघाडी लोकसभेमध्ये मिळालेली आहे. त्यामुळे हा यांच्याकडे मागण्याचा कल काँग्रेस पक्षाकडे जास्त आहे, उमेदवाराची संख्या. परंतु आम्ही सर्व लोकांनी असं ठरवलेलं आहे की ह्या वेळेस सर्व पक्षा जेवढे उमेदवार आहेत मागणारे त्यांनी एकत्र येऊन एक उमेदवार देण्याचा आम्ही विचार केलेला आहे आणि त्याच्या पाठीशी आम्ही सर्व लोक, दहाही लोक उभे राहणार आहोत असं आम्ही प्रण केलेला आहे.
लोकसभा निवडणुकीनंतर महायुतीमध्ये एक निराशाचं एक वातावरण निर्माण झालेलं आहे. आणखी काँग्रेस जे महाविकास आघाडी जी आहे त्या काँग्रेसमध्ये उत्साह संचारलेला आहे. तर कशा प्रकार कशा प्रकारचे पुढे वातावरण निर्मित होऊ शकतं आणि त्याचा फायदा किती होऊ शकतो काँग्रेस पार्टीला त्याबद्दल?
माझं एवढंच म्हणणं राहील की लोकसभेचा परिणाम पाहता मागच्या वर्षी महाराष्ट्रामध्ये फक्त एकच आमचे खासदार होते, आता जास्तीत जास्त खासदार आमचे निवडून आले आहेत आणि त्यामुळे आमचा जो आत्मविश्वास आहे तो आत्मविश्वास आमचा बळावलेला आहे. आणि आता जरी यांनी लाडकी बहीण योजना आणली असेल तरी सर्वसामान्य जनतेला हेही माहीत आहे हे निवडणुकीपुरती यांची हे लाडकी बहीण योजनेचा कार्यक्रम आहे, त्यानंतर त्याचा काय परिणाम होईल हे मी सांगू शकत नाही, परंतु हे प्रबल प्रलोभन जनतेला देण्याचा शासनाने प्रयत्न केलेला आहे.
भंडारा पवनी मतदारसंघाचे जे मतदार आहेत त्यांना आपला काय एक प्रेमाचा संदेश राहणार आहे?
माझा एवढाच संदेश राहील की आतापर्यंत ज्या पद्धतीनं सत्ताधाऱ्यांनी आपल्याला फसवणुकीचे वादे केले, फसवणुकीचा प्रयत्न केला किंवा जे आश्वासने दिली त्या आश्वासनाची पूर्तता यांनी करू शकले नाही, तर येणाऱ्या निवडणुकामध्ये आमच्यासारख्या माणसाला, काँग्रेसच्या अधिकृत उमेदवाराला जर आपण मतदान केलं किंवा निवडून आणले किंवा संधी दिली तर निश्चितच गेल्या पंधरा वर्षात जो सत्ते सत्ता भोगून सत्तेचा दुरुपयोग केला त्यांनी आणि तो विकास घडवला नाही, तर येणाऱ्या पाच वर्षामध्ये आम्ही असं काँग्रेसच्या उमेदवाराच्या माध्यमातून एक उमेदवार म्हणून एक संभाव्य उमेदवाराच्या यादीमध्ये माझे नाव असल्यामुळे मी असं सांगेन तुम्हाला की येणाऱ्या दिवसांमध्ये आपण चांगल्या पद्धतीने आपल्या सर्वांच्या सहकार्याने एक चांगला भंडारा पवनी विधानसभेचा विकास करूया.
प्रेक्षकांनो, हे होते काँग्रेसचे तडफदार नेते धनंजय तिरपुडे. आपण काँग्रेसतर्फे प्रबल आणि संभावित उमेदवार आहात आणि आपण आपला वेळ आमच्या चॅनलला दिला आणि आणि पुढची काय आपले विजन आहे ते आपण मांडणी केली, त्याबद्दल सर आपलं धन्यवाद.
नमस्कार.
Thank you.